नमस्कार, मी धनराज गजाननराव येलमुलवार, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण मनीमाळेच्या साहाय्याने अपूर्णांक विद्यार्थ्यांना कसं सांगता येईल ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक मणिमाळ घेत आहे. बघा, ही एक मणिमाळ घेतलेली आहे मी. या मणिमाळेमध्ये एकूण शंभर मणी आहेत. शंभर मणी म्हणजेच बघा इथे दहा दशक आहे. बघा, लाल रंगाचा एक दशक, हिरव्या रंगाचा एक दशक, अशा पद्धतीने इथे वेगवेगळ्या रंगाचे दहा दशक आहेत. म्हणजे एका रंगाचे दहा मणी इथे घेतलेले आहेत. असे एकूण शंभर मणी आहेत. चला तर आता आपण या मणिमाळेच्या साहाय्याने अपूर्णांक कसं सांगता येईल ते बघूया. तर बघा, ही एक मणिमाळ आहे आणि या मणिमाळेचे एकूण दहा समान भाग केलेले आहेत. बघा, हा लाल रंगाचा एक, हिरवा, निळा आणि गुलाबी असे एकूण दहा समान भाग केलेले आहे. तर बघा, हा एवढा भाग म्हणजे या मणिमाळेचा एक भाग आहे, म्हणजेच या दहा समान भागासारखा एक भाग. चला तर आपण आता हे अंकरूपात कसं लिहूया बघा. बघा, या मणिमाळेचे आपण दहा समान भाग केले म्हणून छेदामध्ये आपण दहा लिहिला. त्या मणिमाळेमधला हा एक भाग म्हणून दहा समान भागासारखा हा एक भाग. चला तर पुढे बघूया. बघा, आता इथे आपण दोन दशक घेतले आहे, म्हणजेच या मणिमाळेचे हे दोन भाग आहेत, म्हणजे दहा समान भागासारखे हे दोन भाग. तर बघा, एकूण दहा समान भाग आहे आणि हे दोन भाग, म्हणून बघा अंशामध्ये दोन आणि छेदामध्ये दहा, म्हणजेच दोन अंश छेद दहा. चला पुढे बघूया. बघा, आता आपण एकूण तीन भाग घेतलेले आहेत, म्हणजेच तीन दशक घेतलेले आहेत. बघा, हा एक दशक, हा दुसरा दशक आणि हा तिसरा दशक, म्हणजेच या दहा समान भागासारखे हे तीन भाग, म्हणजेच तीन अंश छेद दहा. बघा पुढे बघूया. आता आपण एकूण चार भाग घेतलेले आहेत. हा लाल रंगाचा एक, हिरव्या रंगाचा एक, निळ्या रंगाचा एक आणि गुलाबी रंगाचा एक, म्हणजेच दहा समान भागासारखे एकूण चार भाग. बघा, चार अंश छेद दहा. चला पुढे जाऊया. बघा, आता याच्यामध्ये आपण एकूण पाच समान भाग घेतलेले आहेत, म्हणजेच दहा समान भागासारखे एकूण पाच भाग. चला तर कसं लिहूया बघा, पाच अंश छेद दहा म्हणजेच दहा समान भागासारखे पाच भाग. चला तर पुढे जाऊया. बघा आता इथे एकूण आपण सहा भाग घेतलेले आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा म्हणजेच दहा समान भागासारखे सहा भाग म्हणजेच सहा अंश छेद दहा. बघा आता आपण इथे एकूण सात भाग घेतलेले आहेत म्हणजेच दहा समान भागासारखे हे सात भाग. चला तर लिहून घेऊया, म्हणजेच सात अंश छेद दहा. पुढे जाऊया. बघा आता याच्यामध्ये एकूण आठ भाग घेतलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तर असे एकूण आठ भाग आपण इथे घेतलेले आहेत, म्हणजे दहा समान भागासारखे आठ भाग. म्हणून लिहायचं कसं बघा, आठ अंश छेद दहा. चला तर पुढे जाऊया. आता आपण एकूण नऊ भाग घेतलेले आहेत म्हणजेच या दहा समान भागासारखे हे नऊ भाग म्हणजेच नऊ अंश छेद दहा. चला पुढे जाऊया. बघा आता आपण पूर्ण दहाच्या दहाही भाग इथे घेतलेले आहेत म्हणजेच दहा समान भागासारखे हे दहा भाग. तर कसं लिहायचं बघा, दहा अंश छेद दहा म्हणजे अंशातही अंशात पण दहा आहे आणि छेदात सुद्धा दहा आहेत, म्हणजेच याला आपण एक पूर्ण असं म्हणूया. बघा ही एक पूर्ण मणिमाळ झालेली आहे म्हणजेच दहा अंश छेद दहा बरोबर एक. तर अशा पद्धतीने आपण या मणिमाळेवर हा अपूर्णांक विद्यार्थ्यांना दाखवू शकतो. चला तर पुन्हा काही उदाहरण बघूया. बघा ही एक मणिमाळ आहे. आता बघा या मणिमाळेचे आपण दोन समान भाग केलेले आहे, म्हणजे हा इथून इथपर्यंत हा मणिमाळेचा अर्धा भाग झालेला आहे आणि हा उरलेला अर्धा. तर अर्धा भाग आपण कसं दाखवतो अपूर्णांकामध्ये, एक अंश छेद दोन. बघा म्हणजेच हा मणिमाळेचा अर्धा भाग आहे. जर आपण एकूण मणी जर मोजले तर एकूण मणी आहे शंभर, म्हणजे अर्ध्या भागामध्ये किती मणी आहेत एकूण पन्नास मणी, म्हणजेच या मणिमाळेचा अर्धा भाग म्हणजेच पन्नास मणी. चला तर पुढे जाऊया. आता इथे बघा एकूण किती मणी आहेत, पंचवीस मणी आहेत. एकूण पंचवीस मणी आहेत म्हणजेच या संपूर्ण मणिमाळेचे चार समान भाग केले असं आपण समजूया. म्हणजेच हा एवढा भाग किती होणार, एक अंश छेद चार म्हणजेच पाव भाग. म्हणजेच शंभर मण्यांचा पाव भाग जर केला तर त्याच्यामध्ये एकूण किती मणी येतात, पंचवीस मणी येतात. चला तर पुढे जाऊया. आता आपण हे शंभर मणी घेतलेले आहेत आणि या शंभर मण्याचे चार समान भाग केलेले आहेत. आता या चार समान भागासारखे हे किती भाग झाले मगाशी आपण पाहिलेला आहे. याचा पाव भाग म्हणजे पंचवीस झाला आणि हा पुन्हा एक पाव भाग आपण त्याच्यामध्ये घेतला म्हणजे पंचवीस दोन्ही हे पन्नास झाले. म्हणजे हे लिहायचं कसं बघा, या चार समान भागासारखे हे दोन भाग. चला तर पुढे जाऊया. बघा आता आपण इथे पंच्याहत्तर मणी घेतलेले आहेत. बघा या शंभर मण्यासारखे एकूण पंच्याहत्तर मणी आपण घेतलेले आहेत. तर हे पंच्याहत्तर मणी म्हणजेच बघा कसं लिहायचं, म्हणजेच या चार समान भागासारखे एकूण तीन भाग इथे घेतलेले आहेत. म्हणजे शंभर सारखे एकूण पंच्याहत्तर भाग घेतले म्हणजेच चार समान भागासारखे तीन भाग आपण इथे घेतलेले आहेत. चला तर पुढे जाऊया. बघा आता शंभर सारखे आपण शंभर पूर्ण आपण शंभर मणी घेतलेले आहेत. म्हणजे बघा चार समान भागासारखे चार भाग. बघा आपण पंचवीस पंचवीसचे चार भाग केले होते, तर आता आपण पूर्ण ही मणिमाळ घेतलेली आहे, तर चार समान भागासारखे चार भाग इथे झालेले आहेत. चला पुढे जाऊया. बघा आता आपण या मणिमाळेचे एकूण पाच भाग केलेले आहे असं समजूया. ही शंभरची मणिमाळ आहे आणि या शंभरच्या मणिमाळेचे आपण एकूण पाच भाग केलेले आहेत. मग एका भागामध्ये किती आहे बघा, वीस. म्हणजे वीस वीस जर पाच वेळा घेतला आपण तर शंभर होतात. म्हणजेच आपण वीसचा हा एक भाग घेतलेला आहे. म्हणजेच याला अपूर्णांकामध्ये कसं लिहिता येईल आपल्याला बघा, एक अंश छेद पाच, म्हणजे या पाच समान भागासारखा हा एक भाग आपण इथे घेतलेला आहे. चला तर पुढे जाऊया. बघा पाच समान भाग या माळेचे केलेले आहे. आता पाच समान भागासारखे आपण इथे दोन भाग घेतलेले आहे. बघा हा हिरव्यापर्यंत एक भाग आणि या निळ्या मण्यांपासून या गुलाबी मण्यांपर्यंत हा दुसरा भाग, म्हणजे दोन भाग घेतलेले आहे. म्हणजे पाच समान भागासारखे दोन भाग म्हणजेच दोन अंश छेद पाच. चला तर पुढे जाऊया. बघा आता आपण इथे तीन भाग घेतलेले आहे. हा एक भाग, हा दुसरा भाग आणि हा तिसरा भाग, म्हणजेच पाच समान भागासारखे आपण इथे एकूण तीन भाग घेतलेले आहेत. चला तर पुढे जाऊया. बघा आता आपण इथे एकूण चार भाग घेतलेले आहे. वीस वीसचा टप्पा जर बघितला आपण, हे वीस एक वेळा, हे वीस दोन वेळा, हे वीस तीन वेळा आणि हे वीस चार वेळा, म्हणजे चार भाग घेतलेले आहेत. म्हणजेच पाच भागासारखे एकूण चार समान भाग घेतलेले आहेत, म्हणजेच पा चार अंश छेद पाच. चला तर पुढे जाऊया. बघा आता एकूण पाच समान भागासारखे पाचही समान भाग आपण इथे घेतलेले आहेत, म्हणजेच पाच अंश छेद पाच बरोबर एक, म्हणजे आता एक पूर्ण झालेला आहे. चला तर पुन्हा एक उदाहरण घेऊया आपण. आता बघा, ही संपूर्ण मणिमाळ आहे. या मणिमाळेमध्ये एकूण शंभर मणी आहे आणि मी इथे बघा एक दोन तीन चार पाच हा एक पाचचा एक भाग घेतलेला आहे, म्हणजे या संपूर्ण मणिमाळेचे एकूण वीस भाग केलेले आहेत. आता वीस भाग केलेले आहे आणि वीस भागामधला हा एक भाग, हे पाच मणी म्हणजे एक भाग, म्हणजेच या वीस समान भागासारखा हा एक भाग म्हणजेच एक अंश छेद वीस. आता बघा इथे एकूण मी किती मणी घेतलेले आहेत, पंचवीस मणी घेतलेले आहेत, म्हणजेच या वीस समान भागासारखे किती भाग होईल इथे बघा, एक भाग हा पाच मण्यांचा आहे. असे एकूण किती भाग घेतलेले आहे, एक दोन, याच्यामध्ये दोन चार झाले आणि हा एक पाचवा, म्हणजे पाच भाग इथे झालेले आहेत, म्हणजेच वीस समान भागासारखे एकूण पाच भाग आपण इथे घेतलेले आहे, म्हणजे पाच अंश छेद वीस. तर आता बघूया वेगळ्या पद्धतीचं उदाहरण बघूया. आता इथे आपल्याला अपूर्णांक दिला आहे आठ अंश छेद वीस. आता आपण या मणिमाळेवर तो कसा दाखवणार बघा, आपण या मणिमाळेचे एकूण वीस समान भाग केले आहे आणि वीस समान भागासारखे हे आठ भाग. आता वीस समान भाग म्हणजे याच्यातला एक भाग हा पाचचा आहे, म्हणजेच आठ भाग किती होईल, चाळीस. बघा आठ भाग म्हणजेच चाळीस मणी होणार, म्हणजेच वीस समान भागासारखे आठ. चला तर पुन्हा एक उदाहरण घेऊया आपण. आता आहे पंधरा अंश छेद वीस. बघा वीस समान भाग आहे आणि त्याच्यासारखे एकूण पंधरा भाग आपल्याला इथे दाखवायचे आहेत. आता पंधरा भाग म्हणजे बघा एक भाग पाचचा आहे, तर पंधरा भाग किती होईल याचे, पंच्याहत्तर. बघा इथे पंच्याहत्तर मणी आपण घेतलेले आहेत, म्हणजेच वीस समान भागासारखे पंधरा भाग म्हणजेच शंभर मण्यासारखे एकूण पंच्याहत्तर भाग. तर बघा अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना विविध उदाहरणे देऊन या मणिमाळेवर हा अपूर्णांक समजावून देऊ शकतो. धन्यवाद.